Suraj star news network मध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहोत. रक्षाबंधनचा सण सोहळा आणि महाराष्ट्र देशाची संस्कृती जपताना आज पूर्ण भारत देशभर आजही मात्र त्या उत्साहात पाहायला मिळतोय. नक्कीच बघितलं आपण तर एकोणीस तारखेला रक्षाबंधन आलेलं आहे, जवळ रक्षाबंधन येत आहे आणि त्या ओढीनं बहिणी सुद्धा राखी बांधण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी राखी बनवलेली आहे. ही राखी जिल्हा परिषद शाळा बिलावलीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेली आहे. हे बघा, या ठिकाणी राख्या बनवलेल्या आहेत आणि अजून त्यांचं राखी बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. Suraj star news network live आम्ही क्षणचित्र दाखवत आहोत. या ठिकाणी विद्यार्थिनी बघा राख्या बनवतायत. प्रत्येकाच्या हातामध्ये या ठिकाणी आहे स्वदेशी वस्तूंचा वापर. त्या पद्धतीने त्या वस्तू शिक्षकांनी आणलेल्या आहेत. आणि मधल्या सुट्टीमध्ये आपण या ठिकाणी इकडे सुद्धा बघू शकताय, सातवी सहावीच्या विद्यार्थिनी आहेत, पाचवीचे विद्यार्थी आहेत, या ठिकाणी राख्या ते बनवताना पाहायला मिळत आहेत.
बघा, विद्यार्थी हा शालेय जीवनात त्याचं भविष्य साकारत असतो आणि शालेय जीवनात शिकत असताना विविध विषय त्या ठिकाणी तो शिकत असतो. त्यामध्ये कार्यशिक्षण हा एक महत्त्वपूर्ण विषय आहे आणि कार्यशिक्षणामध्ये विद्यार्थी स्वतः शिकायचं असतं, स्वतः करायचं असतं आणि ते शिक शिकल्यानंतर त्याचा भावी आयुष्यासाठी त्याला उपयोग होत असतो. त्यातलाच हा एक आमचा आनंददायी शनिवार म्हणून आम्ही हा राखी बनवणे हा उपक्रम आज आमच्या बिलावली शाळेमध्ये घेतला. आलेला नाही, फक्त आणि फक्त ते राख्या बनवण्याचं काम या ठिकाणी करतायत.
नक्कीच या ठिकाणी आपण सरांचं मत, आपलं नाव काय?
योगेश दाते.
योगेश दाते सरांचं एक आपण मत जाणलं. महाराष्ट्रामध्ये अशा योगेश दाते सरांसारखे अनेक शिक्षक आहेत, त्यांनी सुद्धा ही संकल्पना जर साकारली, विद्यार्थ्यांच्या मनावर राखी बनवण्याची कलाकृती मात्र भरली तर स्वदेशी वस्तूचा वापर जो काही संदेश मात्र पूर्वीच्या काळामध्ये तो दिला गेला होता, त्या संदेशावर मात्र देश आजही मात्र चालायला हवा. चायनासारख्या, जपानसारख्या वस्तू आपण वापरतो, त्यावर कुठेतरी निर्बंध लागेल आणि आपल्या देशाचा पैसा आपल्या देशात राहील आणि देशाचं हित जाणलं जाईल. हे चांगले संस्कार, एक चांगला संदेश शिक्षणापाठोपाठ जिल्हा परिषद शाळा बिलावली, तालुका वाडा, जिल्हा पालघरमध्ये. मी पत्रकार सूरज पाटील, पाहत रहा, ऐकत रहा Suraj star news network live वर.